Panhala तालुक्यातील कोतोलीपैकी मानेवाडी फाट्याजवळ मुख्य रस्त्यावरील वळण धोकादायक बनलंय. या वळणामुळे अपघात होत आहेत. संबंधित ठेकेदार आणि शासकीय विभागानं याकडे लक्ष देऊन रस्त्यातील वळण तातडीनं काढावं आणि रस्ता दुरुस्त करावा अशी मागणी होतीये. पन्हाळा तालुक्यातील कोतोलीपैकी मानेवाडी दरम्यान कॉन्क्रीटचा नवीन रस्ता करण्यात आलाय, पण संबंधित ठेकेदार कंपनीनं मानेवाडी गावच्या रस्त्याचं काम योग्य पद्धतीनं केलेलं नाही. वळण रस्ता दुरुस्त करण्याची गरज होती, पण ठेकेदारानं त्याकडे दुर्लक्ष केलंय. हे धोकादायक वळण अपघाताला निमंत्रण देत आहे. दोन दिवसांपूर्वी भाचरवाडी इथल्या चंद्रकांत रेडेकर यांचा या वळणावर झालेल्या अपघातात मृत्यू झाला. सुदैवानं त्यांची सून आणि नातू या अपघातातून बचावले. ठेकेदार कंपनीनं रस्त्याची खुदाई केल्यानं रस्त्याला घसरण तयार झाली आहे, त्यामुळे दुचाकी स्लिप होत आहेत. संबंधित विभाग आणि शासनानं या रस्त्याची तातडीनं दुरुस्ती करावी, अन्यथा तीव्र आंदोलन छेडू असा इशारा मनसेचे जिल्हा उपाध्यक्ष विशाल मोरे यांनी दिलाय.